झाडाला खड्डे काढून घेतलं, सगळं करायला लागलो या.
अरे तुला काय कळतं बिळतं नाही रे? ए, तुला काय कळतं बिळतं नाही?
करत म्हणजे
लगा मसराचा शेण कुठं टाकायचा आम्ही आता? खड्डा शेणाचा खड्डा आहे लगा ही.
मग रानात टाक तिकडं, रानात टाक.
हा? ए लगा, तुला काय कळतं बिळतं का नाही?
मग
आला काय शेणाचा खड्डा गेला का?
हा
शेणाचा खड्डा गेला का? येडा मी कसं करतोय मग मग झोप माती हे टाकतोय.
मग असू दे, मग असलं काय करायचं? खड्डा मला इथं जा मोजून टाकायचं, सफाई करून टाकायचं सगळं. खड्डा तकडे तुला रानात तकडे टाक.
अरे पण लगा ही खड्डा मग कसं आहे ना शेण टाकायचं?
मग
आला काय याड बीड लागला का तुला?
तुला याड लागलंय.
मग मी तुझ्या दारात शेण टाकेल बघ.
हा दारात टाकतो याच.
ए तुझ्या उद्यापासून शेण इथं काही नाही, डायरेक्ट तुझ्या दारात.
तू टाकून दाव.
या हॉलमध्ये शान टाकणार आम्ही हॉलमध्ये.
हा टाक टाक, हा टाक.
काय तर उगाच
लय शाना लागा सर माग.
10,000 रुपये देऊन खड्डा काढलेला आहे.
काय ऐकू नका, ऐकू नका त्याचं काय, चालू द्या. मोजवून टाका तुम्ही, मी आहे.
10,000 रुपये देऊन खड्डा काढलेला आहे.
खड्डा मोजवून टाका, इथं काय उपयोग नाही खड्डाचा.
नाही
मोजवून टाका सगळं.
आम्ही हॉलमध्ये टाकणार बघ शान.
हा कसं काय लय शाना लागून गेला सर माग.
बघ तू काय तुझ्या याड वेळ काय लागला लागा.
तुला याड लागले, तुला याड राहिले आता.
मग आधीच खड्डा पाडायचा नव्हता रे
अरे काय माझ्या मनाने मी काय बी करीन, माझ्या मना
तुला मुजवायचा होता खड्डा म्हणलं आधी पाडायचा नव्हता.
मग माझ्या मनाने मी काय बी करीन. हे मोजवून टाकावं इकडे सगळं हे.
नाही नाही, ह्याला बी खड्ड्यात मुजवाडा आहे, ह्यालाच खड्ड्यात मुजवाडा आहे.
तुला हा तुला मोजवाय की.
एवढा मोठा खड्डा पडलाय, भरत नसलं तरी ह्यालाच मुजवाडा आहे.
हा
काहीतरी येड्यावर करतोय लाग.
दाबा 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 सगळं हे.
अरे बांधाई पात्र
तुला काय करायचं ना? दाबा सगळं पलीकडच्या डबऱ्यात लावा, टाका मोजवून, काय गरज नाही इथं. ते सारा सगळं पलीकडे.
तुम्हाला घाला घाला डबऱ्यात.
तुला का आलेली ये?
नाही नाही, त्याचा भूत वाईट राहिले पडत का?
हा मला झाडं लावायची तिथं, करावं सगळं सफाई इथं. हा अरे जा टाकणारा, ही सफाई करावं सगळं. दाखला पुढं. तू इथं राहायचंच नाही आता, तू राहायचंच नाही इथं.
काय म्हणला तू? बोल.
बोलतो आता.
हा.
अजिबात इथं तुझं करायला नाही.
हा, हाण की हाण.
बाजार आहे, बाजार.
नाही, हाण की हाण.
येऊ नको आता.
नाही, हाण की.
बाजार उलट करू नको.
हा.
अरे हो गे,
नाही, माझी सभा सरत नाही, नाटक करू नकोस.
खडा नाही. ए, बाजार, बाजार खडा.
हा. ठीक आहे, हे मोजून टाकावं.
राहू दे, राहू दे, राहू दे.
हा, राहू दे. म्हणजे तुझं काय आहे ते कोपरा सगळं दाबा तिकडं लागला तू सांगा इथं. तू राहायचंच नाही.
चांगल्या खड्ड्याचं वाटोळं केलं का? चांगल्या खड्ड्याचं वाटोळं.
हा, चांगलं खड्डा मला मला अरे मला वाटोळच करायला येतंय.
अशाला का तिकडे लागशील पिकाला.
हा, तू लागशील बेकला, मी लागत नाही.
महाग होणार.
मी लागत नाही बेकला, तू लागशील बेकला. तू होणार. तुझं काय संबंध नाही. सगळं मी इस्टेट ही शेड बीड सगळं म्या केलं या. हा हा, काय अगं तुमच्या जीवावर काहीच केलं नाही म्या. माझ्या माझ्या स्वतःच्या हिमतीने केलंय म्या. ही घे इकडून. सफाई कर नुसतं असं. तुला काय करायचं आहे? मी सगळं रान उकरीन. ठीक आहे, ही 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 वडून घे, ही ही वडून घे. आर तुझ्या बाचा पैसा दाबलाय म्या. होते की माझं रान आहे, माझं रान आहे पट्याचं.
अय, पाट्याचं रान आहे.
हा. ठीक आहे, इकडं सफाई कर. वय वय.
बँका भरली द्या म्हणून
आर आर भरले तर बँका टॅक्स लागा लागलाय, माहित नाही तुला.
बँका भरली ते बँका.
काय इथनं दोन तीन खड्डे काढ असं. राहू दे, पुन्हा मुरम टाकू एक दोन खेपा इथं. इथं खड्डे काढ नुसतं. काय तुझं काम आहे?
बंद कर, बंद कर.
नाही करत बंद. तू नाटक करू नका.
तू बंद कर, बंद कर.
नाटक करू नकोस तू.
तू बंद कर.
नाटक करू नको बरं का, तुला सांगतोय.
बंद कर, बंद कर.
नाही करत ना मी.
नाही, तू बंद.
नाही, मी बंद करत नाही. मोबाईल फुटल सांगतोय.
करायला नाही ती.
मोबाईल फुटल.
नाटक करायला नाही ती, मला सांग.
मोबाईल फुटल.
नाटक करायला नाही ती.
तुला मोबाईल फुटल बरं का.
तुला JCB खाली घालतो का?
घाल आला.
भास्कर की पण तो ये बी नाही का?
नाही करत मी. हा, लागले मला यार दुसऱ्या साईडला.
किती रान हे रानातली माती काढतो, ह्या टाकतोय.
मी तुला मोठा आहे म्हणून काय बोलत नाही. नाही काय ह्याच्यात.
अरे तळ्याची माती आणतो मग किती माती काढतो?
हा, काढ येते इथं.
ए, तू काय बंद करा.
हा, काढ.
पाच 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 ते काय काढणार आहोत?
काढ काढ.
सगळं वाटोळ करून टाकलं आता. वाटोळ केलं आपण तुला.
ए, करू दे सर. तू मला माझं टकोर खाऊ नको उगा.
पहिल्यांदा ही टेपने मोजू, टेपने मोजू, टेपने मोजू.
तू नाटक करू नको माझं, उगं नाटक करू नको. हा, कुणाचं मापायचं?
चल ए पूजा, टेप आणता जा.
कुणा हा, कुणाचं रान मापायचं आहे? रान माझं आहे सगळं.
येड्यावर करू नको.
इथं एक काढ.
ए, इथं काय आता वाट ठेवली का? राहू दे.
नाही नाही, इथं काढ.
टेप आणू तुझं बी नको, माझं माझं बी चल.
हा, तू माप. हा, तू माप माप तू ते. नाही, मी मोकळा येतो हे सगळं फिरायला. तुला इथं रानच देत नाही मी. इथं अजिबात तुला इसाच देत नाही इथं तुला. ते खात लोडर मध्ये जाईल का त्या दगड थोडं निमा टाकायला या इथं. एक दोन तीन लोडर टाक, मग ईस काढा तकडे तकडे येतं या. हा, ही गणेरी काढ एवढी. ही गणेरी काढ. उपसून काढ, उपसून. हा, राहू दे. ढीग लावते आता तर.